Ahilyanagar शहरातील नागोरी मिसगर जमात ट्रस्ट संदर्भात धर्मादाय उपायुक्तांनी महत्त्वपूर्ण निर्णय दिला. नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संदर्भात युनुस सुलतान तांबटकर यांनी अध्यक्षपदासाठी दाखल केलेला अर्ज धर्मादाय आयुक्त यांनी नामंजूर केला. युनुस तांबटकर यांनी संस्थेच्या अध्यक्षपदासाठी दाखल केलेल्या अर्जासंदर्भात इम्रान अहमद शेख यांनी हरकत घेऊन सर्व पुरावे धर्मादाय आयुक्त यांच्या समोर सादर केले होते. सर्व पुराव्याची सत्यता पडताळून धर्मादाय आयुक्त यांनी युनुस तांबटकर यांच्या अध्यक्षते संदर्भातील अर्ज नामंजूर केला. धर्मादाय आयुक्त कार्यालयातून प्राप्त झालेल्या आदेशाची माहिती देण्याकरता नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी संस्थेचे सेक्रेटरी रेहान शफी अहमद काझी, ट्रस्टी इफ्तेखार अखिल खान, खजिनदार वाजिद जावेद खान यांच्यासह संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट वसीम सय्यद उपस्थित होते. ठराविक लोकांकडून समाजासह धर्मादाय आयुक्त कार्यालयाची कशा पद्धतीने दिशाभूल करण्यात आली या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली.
आज इथं आपण नागोरी मुस्लिम समाज ट्रस्ट याच्या कार्यालयामध्ये बसलो आहे. अ, चौकशी अर्ज क्रमांक चौदा सत्तावन्न दोन हजार एकवीस हा दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी निकाली काढण्यात आला. सदरच्या अर्जामध्ये अ, इसमनामे इम्रान शफी अहमद व इतर अ, युनुस सुलतान टामटकर व इतर यांनी एक बदल अर्ज दाखल केलेला होता. सदरचा बदल अर्ज हा खोटा आहे व कायद्याला धरून नाही असे ऑब्झर्वेशन मेहरबान न्यायालयाचे होते. सदरचा बदल अर्ज त्यांनी ज्या अ, अर्जाला धरून, ज्या चौकशी अर्जाला धरून दाखल केला होता तो होता चौदा सत्ता बावीस पासष्ट ऑब्लिक दोन हजार सतरा. आता या बावीस पासष्ट ऑब्लिक दोन हजार सतरामध्ये काय असं सांगण्यात आलं होतं? बावीस पासष्ट दोन हजार सतरामध्ये असं सांगण्यात आलं होतं की बाबा सदर न्यासाचे इलेक्शन घेण्यात यावे आणि इलेक्शन घेण्यात यावे आणि मग न्यासाची नवीन विश्वस्त मंडळाची स्थापना करण्यात यावी. आता त्याला तडा देण्याकरिता बॅकडोरनी एंट्री करण्याकरिता एक इसम होता जो सत्याहत्तर एकोणीसशे सत्याहत्तर साली जो कार्यालयामधून निवृत्त झालेला होता, म्हणजे तो कार्यक्षमतापासून वंचित झालेला होता. त्या इसमाचा एक ॲफिडेव्हिट घेऊन सदर बदल अर्ज, खोटा बदल अर्ज दाखल करण्यात आला होता. आता त्याच्या उपरोक्ष याच इसम इम्रान शफी आणि युनुस सुलतान टामटकर यांनी साठ सोळा म्हणून एक अर्ज दाखल केलेला आहे पुणे चॅरिटी कमिशनमध्ये. येथे त्यांनी शपथेवर ॲफिडेव्हिटवर सांगितलेलं आहे की सदर न्यासाला कोणताही विश्वस्त नाही. ही बाब मेहरबान धर्मदाय आयोग यांनी गृहीत धरलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही तिकडं सांगता पुणे येथील धर्मदाय आयुक्तमध्ये का बाबा न्यासाचा कोणताही विश्वस्त नाही, मग तुम्ही हा विश्वस्त जिवंत करून आणला कुठून आणि मग ह्या विश्वस्तांनी दिलेल्या अर्जानुसार तुम्ही इथं बदल अर्ज दाखल केला कुठून? आता ही परिस्थिती जी आहे या परिस्थितीचं अवलोकन करून मेहरबान न्यायालयाने त्यांचा बदल अर्ज फेटाळला होता. परत त्यावरती अजून त्यांनी जे पाचही विश्वस्त जे निवडलेले होते ते पाचही विश्वस्त असे होते की जे नगरमधनं होते, परंतु जी घटना पाहिली असता घटनेच्या आधारे विश्वस्त हे महाराष्ट्रामधील ज्या ठिकठिकाणी असणारे म्हणजे पुणा झाला, नाशिक झाला, नागपूर, मुंबई येथून एक एक विश्वस्त असं घेणं गरजेचं होतं आणि न अहमदनगर येथून पाच. सदरचा जो बदल अर्ज होता हे फक्त पाच लोकांनी दाखल केलेला होता. त्यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर आणि मुंबईला रिप्रेझेंट करणारा कुणीही नव्हतं. त्यामुळं सदरचा बदल अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये सर त्यांनी जे पहिले अवैध काम केलेले आहे त्यांचे अभिलेख शाखेमध्ये परत करण्याचा, म्हणजे ही शाखामध्ये परत करण्याचा आदेशही झालेला आहे. आता त्या लोकांबरोबर आतापर्यंत जेव्हा समाजाची परिस्थिती पाहिली असता काही लोक बनाव करत आहे का ते समाजाचे विश्वस्तच आहे आणि त्यांच्याकडून भाडे वसुलीचा प्रयत्न करत आहे. त्यांना पहिलेच एकशे एकच्या ऑर्डरनुसार त्यांना डिफॉल्टर आणि त्यांना फ्रॉड घोषित करण्यात आलेला आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे का युनुस सुलतान तामटकर हा आणि अजून एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहे का जे निवडून आलेले विश्वस्त आहेत त्यांचा बदल अर्जही नामंजूर झालेला आहे आणि आज कोणताही विश्वस्त नाही.
काही लोक म्हणतात का
सदर न्यासाचा कारभार हा बारा अठ्ठेचाळीस ऑब्लिक एकोणपन्नास मिसगर लायब्ररी शाळा येथे त्यांच्या ऑफिसमधनं कार्यरत आहे आणि तिथं चालू चालत आहे. आता सगळ्यांनी नोंद घ्यावी की सातशे बत्तीस जो बदल अर्ज आहे तो प्रलंबित आहे आणि तो शंभर टक्के तो निकाली होणार आणि तो रद्द झालेला नाही.
ते तो रद्द झालेला नाही.
ही ह्या दिशाभूलपासून लोकांनी, समाजाच्या लोकांनी आपल्याला सावधान ठेवावे.